Chhagan Bhujbal ठेवला त्यासाठी ते तेवढ्याच कामासाठी ते भांडणं लाव, पण आम्ही होऊच देत नाही. तुम्हाला माहिती आहे, आंतरवालीच्या पुढे आंदोलन बसवलं Devendra Fadnavis सांगण्यावरून फडणवीस यांनी त्या भुजबळने. बघा आता आमच्या त्याचं नाव सुद्धा ध्यानात राहणार, इतकं चिल्लर आलंय त्या त्यांनी बसवलं. त्याला त्याच दिवशी दंगल करायची, आम्ही नाही होते. परत आंतरवालीत मिरवणूक आणली त्यांनी. आंतरवालीत महाराष्ट्र काय तुला तिकडे जागाच नाही का कुठं, तरी आम्ही होऊ दिलं. यांनी माझं जुनं गाव शोधून काढलं, तिथं रॅली काढली भांडणं करायचं. यांची रॅली किती वाजता आली? पहाटे 4 वाजता. यांचे लोक आमच्या गावात, त्या जुन्या गावात किती वाजता आले मातुरी? रात्री 7 वाजता. इतक्या लवकर कशामुळे आले तुम्ही? आणि तिथं येऊन दगडफेक करायची काय गरज? तिथले हॉटेल फोडायची काय गरज? त्या घरावर दगड हाणायची काय गरज? यांना काय गरज होती? त्या हॉटेलमधले गोरगरिबाचे 200, 400, 500 रुपये असते, हे घेऊन जायची काय गरज? त्यांच्यावर खरे 395 दरोडेचे गुन्हे दाखल करायला पाहिजे होते त्या PSI. त्या PSI मुद्दाम गेला नाही अशीही माहिती आहे मला. मुद्दाम गेला नाही तिथं, फार मराठ्याला मारलं पाहिजे म्हणून लोक. म्हणजे किती दबाव पोलिसांवरती, आणि पोलिसांना दबाव करायची काय गरज आहे? जिथं अन्याय होतो तिथं दिवस बदलत असते. त्या टायमाला आम्ही त्या PSI कडे बघितल्यावर मग जमन का त्याला? एवढं गाव आमचं अडचणीत आलं तरी ते धावून जात नाही. इतके लोक ते दगडफेक करायला लागले आणि केसेस आमच्याच लोकांवर केल्या. वारे PSI वारे गृहमंत्री, हे यांना ह्या दंगली करायच्या आणि मला त्या होऊ द्यायच्या, म्हणून ही शांतता राहिली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.